मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
आज मी तुम्हाला फक्त 3 मिनिटात मस्त असं वरणची रेसिपी दाखवणार आहे, तेही एकदम घट्टसर असं. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
आपण वरण, तर वरण कसं करायचं ते दाखवणार आहे. तर मुगाची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. तंबाटू एक आणि थोडंसं मीठ घालून का नाही शिजवून घेतलेले आहे डाळ. हे पहा, असे लांबकुळी तंबाटू कापून टाकली होती. तंबाटू कापून अशी डाळ शिजवून घेतली की नाही, थोडंसं मीठ टाकून आणि थोडीशी हळद टाकायची. मी हळद नाही टाकलेली, तर तुम्ही टाका हळद, मीठ आणि एक तंबाटू कापून टाकायचं. ह्या पद्धतीनं असं मॅच करून घेऊया तंबाटू डाळीला. पातेलमध्ये दाखवणार आहे तुम्हाला करून. तर पातेल ठेवलेलं आहे गॅसवर, चांगलं गरम झालं आहे. त्याच्यात वतूया तेल एक चमच्याभर. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया एक चमच्याभर जिरं. एक चमच्याभर जिरं घेतले बघा. इथं घेतलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतले बघा. तुमच्याकडे मोहरी असली तर वापरू शकताय. कढीपत्ता टाकलेला आहे. एक हिरवी मिरची घेतली होती बघा अशी लाल. हिरवी मिरची लाल झालेली आहे, ती वापरलेली आहे मी. छान असं भाजून घेऊया. छान भाजले बघा लाल मिरची. आता त्याच्यातच टाकूया टमाटर आणि कोथिंबीर. छान असं भाजून घेऊया. आणि ही रेसिपी सगळी तुम्हाला गावाकडून यायला लागले तर बघा. भाजून घेऊया टमाटोला बी. आणि मी दोन्ही बी मिरच्या वापरलेल्या, तर लाल बी वापरलेली आहे आणि हिरवी बी. भाजलेला आहे आपला बघा मसाला, छान फोडणी बसलेली आहे. त्याच्यातच टाकूया अर्धा चमचा हळद. छान भाजून घेऊया. हळद टमाटो छान भाजलेला आहे. डाळ शिजवून घेतलेली वतूया, मिक्स करूया. आणि तुम्हाला जास्त करू शकताय तर थोडंसं आणि गरम पाणी वापरा. चवीप्रमाणे मीठ टाकूया. मी पहिलंच मीठ टाकून डाळीत शिजवून घेतलेलं आहे डाळ, तर थोडंसं वापरायला लागले बघा. टाकले, जर हलवून घेऊया. आणि थोडंसं मी गरम पाणी करून वतणार आहे. तुम्हाला एवढीच पुरं असलं तर वतू नका गरम पाणी. बघा किती मस्त झालेले आहे घट. आता साईडला गरम पाणी करून घेतलं बघा, गरमच वापरा म्हणजे शिजते बी आणि त्याची चव तशीच राहते.
तर आमच्या घरात सगळ्यांना वरण आवडते, वरण भात खायला. तर बघा अशी घट्ट मस्त छान होते. आता थोडंसं शिजू देऊया आपण याला. आपलं वरण छान असं शिजायला लागलेलं आहे आणि किती घट्ट झालंय बघा. मस्त असं छान गॅस कमी करून शिजवून घ्यायचं. कधी बी वरणाला चांगलं शिजवलं की नाही त्याची चव खूप छान येते. तर अजून थोड्या वेळ आपण शिजवून घेऊया. बघू शकता किती मस्त असं. तर मस्त असं आपलं वरण बनवून रेडी आहे. बघू शकताय तुम्ही. तुम्ही भाताबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, मस्त लागतं या. आणि थोडंसं असं बी वाटीत घेऊन पेलं तरी बी चालतंय वरणाला, खूप छान लागतंय. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.